हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंना शब्द दिलाय की कोणत्याही ठाकरेंना, नारायण राणे यांचा घणाघात. मित्रांनो, जाणून घेऊयात संपूर्ण बातमी. भाजप नेते आणि लघु, मध्यम आणि सूक्ष्म उद्योग मंत्रालयाचे मंत्री नारायण राणे यांनी पत्रकार परिषद घेऊन उद्धव ठाकरे यांच्यावर शाब्दिक हल्ला केला आहे. इंडिया आघाडीच्या दिल्लीच्या रामलीला मैदानावर झालेल्या सभेच्या पार्श्वभूमीवर राणे यांनी ठाकरेंवर निशाणा साधला. कोणत्याही ठाकरेंचं वाईट करणार नाही असा शब्द बाळासाहेबांना दिलाय म्हणून शांत बसलोय, अशी टीका नारायण राणे यांनी केली. एकतीस तारखेला रामलीला मैदानावर इंडिया आघाडीची सभा झाली. या टीकेला उत्तर देण्यासाठी टीकाकारांची वैयक्तिक अवकात किती आहे हे सांगण्यासाठी पत्रकार परिषद घेत आहे. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना फक्त दोन दिवस मंत्रालयात गेले, पण आता दिल्लीत जात आहेत, आघाडीच्या बैठकीला उपस्थित राहत आहेत, असं राणे म्हणाले. पुढे नारायण राणे म्हणाले की, उद्धव ठाकरे स्वतःला काय समजतात माहिती नाही. बहुतेक त्यांची मानसी मानसिक स्थिती बिघडली आहे. पंतप्रधानांवर बोलण्याइतकी त्यांच्यामध्ये लायकी, पात्रता, गुणवत्ता नाही, तरी हे तडीपारची भाषा करतात. जगामध्ये सर्वात मोठा पक्ष आमचा आहे, असं राणे म्हणाले. शिवसेनेत मी चाळीस वर्ष होतो. आम्ही कधीही मातोश्रीवर रिकाम्या हाताने गेलो नाही. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेंचा काय व्यवसाय आहे? सामना वृत्तपत्र चालवतात. कोरोना काळातही सामनाला नफा कसा झाला, असा सवाल नारायण राणे यांनी केला. मित्रांनो, नारायण राणे यांच्या या वक्तव्याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपलं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.